नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहे ना शिळ्या चपातीचा तिखट भुगा बनवणार आहोत. शिळ्या चपातीचा तिखट पोह्यांसारखं बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, मिरची मिरची कोथिंबीर, कांदा, जिरं, मोहरी, शेंगदाणे, मीठ आणि तेल आणि चपाती. रात्रीची उरलेली चपाती आहे बघा, त्याचे तुकडे तुकडे करायचे आहेत आपल्याला. छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. बघा, असे छोटे छोटे तुकडे करायचे. आता मी मिक्सरमध्ये फिरून घेतेय. बघा, मी ही चपाती मिक्सरमध्ये अशी करून घेतली. खूपही बारीक नाही करायची आणि खूप मोठी पण नाही ठेवायची आहे. आता हे बघा, मी तवा गरम करण्यासाठी ठेवलाय. तेल घालून घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालू, अर्धा चमचा जिरं घालायचे, थोडेसे शेंगदाणे घालू. शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे आपल्याला खरपूस असे. त्यात मिरची घालू, कांदा घालून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा.
हे बघा, आपला कांदा परतून झालेला आहे. फक्त ट्रान्सपरंट करायचा आहे, जास्त नाही हे करायचा. त्यात थोडं मीठ घालू चवीपुरतं. ऑलरेडी चपातीत आपण पहिले मीठ घातलेलं असतं, थोडंसंच घालायचं एकदम कांद्यापुरतं. खूप टेस्टी आणि खूप छान लागतंय, पोह्यांपेक्षा भारी लागतं. लहान मुलं पण आवडीनं खातात पोहे संग. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. हळद घालूया. आता आपण चपातीचा केलेला बारीक चुरमा घालूया, घालून घेऊया. हे बघा किती छान दिसतंय. त्यात कोथिंबीर घालून घेऊया. भरपूर कोथिंबीर घाला, म्हणजे भारी छान टेस्ट लागते. हे बघा, आपली रेसिपी तयार झाली आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गॅस बंद करते आता. हे बघा किती छान दिसतंय, कलरफुल. आपली रेसिपी तयार.